आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
आज दिनांक 28 मे 2025 रोजी सालाबादप्रमाणे यावर्षीही रेल्वे कोल्हापूर चाळ इंडियन हुम पाईप मिरज येथे मुक्तियार आलिशा बाबा यांचा उरूस साजरा केला. गेले 25 ते 30 वर्षापासून मुन्नाभाई नायकवाडी मित्रपरिवार यांच्याकडून हा उरूस साजरा करण्यात येतो. या उरुसाच्या गलेफ कार्यक्रमसाठी उपस्थित आमदार इद्रिस भाई नायकवाडी, सुरेश आवटी, शिवा दादा दुर्वे, असलम भैया काजी, आकाश भैया कांबळे, अभिजित दादा हारगे, संदीप आवटी, Tiranga news maharashtra कार्यकारी संपादक युनुस भाई बागवान, डॉक्टर गौतम प्रणयांसूर्य, महेश वेयद, सरफराज भाई नायकवाडी, मुन्ना भाई नायकवाडी, राजू कांबळे, हाजी शब्बीर शेख, भूपाल साबळे आप्पा, मंगेश जावळे, सुगंध कांबळे, रमेश माने, परशुराम कांबळे, अतीश अग्रवाल, डी. जी आवळे, किरण कांबळे, इम्रान शेख, असिफ निशानदार, राहुल नरगुंदे, मलिक नायकवाडी, फजल मुलाणी, यासीन मुकादम, राहुल भंडारे, राज भंडारे, वसीम काजी आणि इतर.
आज कोल्हापूर चाळीतील हजरत अलीशाह बाबा यांच्या उरुसाच्या निमित्तानं गेली 20-25 वर्षापासून या ठिकाणचे सर्व कार्यकर्ते, नागरिक मिळून या ठिकाणी महाप्रसाद आणि उरूस चांगल्या पद्धतीने साजरा करतात. यावर्षी या ठिकाणी आमचे सहकारी, या भागातले ज्येष्ठ कार्यकर्ते मुन्नाभाई नायकवडी असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, या सर्वांनी मिळून इथं एक चांगलं नियोजन केलं आहे. अन्नदानाचं या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे, आपण पाहता. आणि एक चांगल्या पद्धतीनं एक समाजाला एक मेसेज देण्याचं काम, संदेश देण्याचं काम, ह्या निमित्तानं हिंदू मुस्लिम ऐक्याचं एक संदेश चांगला ह्या निमित्तानं दिला जातो. इथं आल्यानंतर ते बघून समाधान वाटतं की जगात कुठे काही असलं आणि काही लोक जरी मुठभर लोक काहीतरी वेगळं वातावरण करत असले तरी प्रत्यक्षात समाज मात्र ह्या वातावरणाला कुठेही बळी पडलेला नाही आहे. इथं हिंदू मुस्लिम सगळे कार्यकर्ते आम्ही, तुम्ही पाहता, इथं आलेले लोक बघता, तर हे सर्वच लोक जात धर्म विसरून या ठिकाणी अशा कार्यक्रमात सहभागी होतात. हा कार्यक्रम सातत्याने 20-25 वर्ष या ठिकाणी केला जातो. मुन्ना नायकवडी, त्यांचे सर्व सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी चांगल्या पद्धतीनं अशा पद्धतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या पुढच्या काळात सुद्धा समाजकार्य करण्यासाठी म्हणून या उरुसाच्या निमित्तानं त्यांनी नियोजन करावं. आम्ही सर्व सहकारी त्यांना त्या ठिकाणी मदतीसाठी तयार आहोत. धन्यवाद.